नमस्कार सर्वांना, जागतिक व्याघ्र दिन अर्थात ग्लोबल टायगर डेच्या हार्दिक शुभेच्छा. एकोणतीस जुलै हा दिवस जगभरात व्याघ्र दिन म्हणून साजरा केला जातो. आज जगात जेवढे देश आहेत त्यापैकी फक्त तेरा ते चौदा देशांमध्ये वाघ शिल्लक आहेत आणि ह्या चौदा देशांमध्ये वाघांची जी संख्या आहे ती फक्त पाच हजार पाचशे सत्तर इतकी आसपास आहे आणि त्यापैकी जवळपास सत्तर टक्के वाघ हे आपल्या देशामध्ये म्हणजे भारतात आहेत. भारतात आज तीन हजार सहाशे ब्याऐंशी इतके वाघ आहेत आणि ही जी वाघांची संख्या भारतात आपण टिकू शकलो त्याचं एकमेव कारण आहे की त्यांच्या संवर्धनासाठी जी पन्नास बावन्न वर्षापूर्वी व्याघ्र प्रकल्प अर्थात टायगर प्रोजेक्ट ही योजना सुरू केल्या गेली, त्यांच्यामुळे वाघांचे अधिवास आपण टिकून ठेवू शकलो आणि म्हणूनच आज वाघ, वाघांचे अधिवास आणि त्या अधिवासातील जैवविविधता आपण टिकवण्यात यशस्वी झालो आहे. तर पुनश्च एकदा ग्लोबल टायगर डेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.